Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप छान असा असणार आहे, कारण की आम्ही जात आहोत शॉपिंगला, ते पण मम्मीसोबत. कुठे जात आहोत ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर दक्षू गेलेला होता स्कूलला, त्याला स्कूलला पाठवून दिलं. मम्मीला म्हटलं की चल आपण तो स्कूलला गेलेला आहे तोपर्यंत शॉपिंग करून येऊ म्हणून. आणि कसं आहे, तिथं गुजरातला आहेत ना काठपदराच्या साड्या भेटत नाही, तर तिला इथं काठपदराची साडी घ्यायची आहे. मग म्हणून मी म्हटलं की चल इथं महाराष्ट्रामध्ये काठपदराच्या साड्या खूप सुंदर भेटतात, म्हणून मग मी तिला इथं शॉपमध्ये घेऊन जात आहे साड्या घ्यायसाठी. तर खूप सुंदर अशा साड्या भेटतात त्या शॉपमध्ये आणि रिजनेबल असतात आणि होलसेल प्राईजने ते साड्या वगैरे देत असतात. तर आम्ही दोघं निघालो आणि मम्मीला म्हटलं की स्कार्फ वगैरे घेऊन घेऊन खूप आहे बाहेर. तर अशा पद्धतीने आम्ही दोघंजण निघालो होतो आणि जवळ आहे, 10 ते 15 मिनटं लागतात आमच्या घरापासून त्या शॉपला. आणि फायनली आम्ही शॉपजवळ आलेलो आहोत आणि एवढं काही ऊन नव्हतं, 10, 10:30, 11पर्यंत आम्ही निघालो होतो घरून. म्हटलं की जेवढं लवकर निघू तेवढं ऊन कमी लागेल म्हणून. आणि मम्मीला सोबत मी घेतलेलं होतं आणि फायनली शॉप आलेला आहे आणि शॉपचं नाव आहे प्रज्ञा साडी सेंटर. खूप सुंदर अशा साड्या भेटतात इथं आणि कलेक्शन एक नंबर आहे मित्रांनो. तर काय कशा साड्या घेतलेल्या आहेत आणि काय काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि मम्मीने काय शॉपिंग केलेली आहे ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर इथं बघा आता खूप सुंदर असं कलेक्शन आहे, ब्लॉग कंटिन्यू असणार आहे. सुंदर आहे.
ब्लाऊज सकट आहे का?
बघ कशी बघायची तुला ब्लाऊज पीस. हे ह्या पण हे कॉटनचे आहे का ताई?
साड्या आहेत या नऊवारी.
नऊवारी साडी आहे का? अच्छा,
नऊवारी साडी. तुम्हाला कशी बघायची?
बघ मस्त वाटते.
250-300 पण छान आहे.
दाखवा मग बघू नंतर.
सगळे सॉफ्टच आहे.
याच्यात कलर भेटून जातील का ताई?
हो, कलर.
हे बघ, हा आहे की हे असेच कलर येतात याच्यामध्ये सगळे. हे पण मस्त वाटते.
हो, नथ पैठणी.
हे नथ पैठणी नको, झाली आता जुनी फॅशन झाली.
बघितला होता.
बघ असं पूर्ण पदर भरलाय.
तो पण आता ब्लाऊज सकट आहे.
करा ना फोल्ड.
आणि असं हा ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे का हा?
हा, त्याला बॉर्डर येईल अशी.
बघ. हे अशी
आणि ऑल ओव्हर साडी पूर्ण बुट्टी आहे.
बुट्टी आहे ना?
हा. साडीमध्ये पूर्ण बुट्टी आहे.
बघ, हा एक कलर आहे, ग्रीन, पिंक. बघ, वाव, तुला आवडणार नाही पण हा पण सुंदर आहे.
हा पण सुंदर आहे, घातलं छान पॅटर्न दिसतो.
घातल्या म्हणजे आता तुला आवडतो हा?
नाही पण त्या गोऱ्या आहेत त्यांना चांगलं वाटलं हा पण कलर. त्या गोऱ्या आहेत ना त्यांना छान वाटलं.
हा न न्यू कलर आहे. हा जो कलर आहे ना, म्हणजे खूप सुंदर वाटेल बुवा असं.
हा.
पण तू कसं आता आवडतं का नाही, लोक म्हणतील जय
वर्क पूर्ण भरलेलं
पर्पल कलर आहे तो.
हा.
पदर वगैरे हा.
पदर पूर्ण भरलेला. आणि हा ब्लाऊज पीस आहे त्याचा.
ब्लाऊज पीस.
हा हा.
पदर सुंदर आहे.
हा, याला पूर्ण वर्क आहे. ह्या काही अशी बुट्टी त्यात मध्ये. हा हा पदर. हा पदर पूर्ण.
पदर आहे हा.
हम्म.
तर साड्या एक वेळा चेक करून घ्यायचं, कुठं फॉल्ट वगैरे नाही घ्यायच्या वेळेस.
हो.
पण ट्रान्सफर असते का ताई ही? मॅचिंग परकर घ्यावं लागतं वाटतो ना?
एवढं जास्त नाही जास्त नाही, म्हणजे परकर लागेल तुम्हाला घ्यायला.
मॅचिंग परकर घ्यायचं. नको नको, मम्मीसाठी असे नको.
चालेल ना.
ही पण, ही बघ मम्मा.
ही पण छान आहे.
याच्यात कलर दाखवा ना मला.
ह्याच्यात ना
हो.
घ्या.
पॅटर्न वेगवेगळे असेल.
हां मम्मा, मम्मी ही ना मामी ना, मामी अशाच साड्या घालते. कॉटन मिक्स असतं का ताई याच्यामध्ये? थोडंसं कॉटन मिक्स आहे बघ. हे बघ,
हा,
हे कॉटन मिक्स आहे ना सगळ्यांमध्ये? बघ मम्मा, म्हणजे असं कुठं
पाण्यात टाकल्यावर.
नाही नाही, हो का, हे असे पूर्ण धागा वर्क होते, जरी वर्क होते, ह्याच्यातलं काहीच निघणार नाही.
निघणार नाही ना तसं काही?
पूर्ण जरी वर्क आहे.
मम्मा, हा कलर आवडला आहे मला.
हा पण छान आहे.
घे ना मग.
आणि हा पण लय चापून चुपून बसतो साडी. साडी सुंदर आहे.
बसेल ना, बसेल ना मम्मी चापून चुपून.
हां, मग बस.
हा, एकदम चापून बसते. ठेवतो
हां.
हां, ती ठेवा साईडला. काय प्राईज आहे ताई तिची वाली?
हे ना, हे 1050 बसतात.
1050ला.
2600ची आहे, 1050 बसतात.
ठीक आहे. बघ, नाही आवडली ना?
आता हा दुसऱ्यामध्ये
काय यांची काय प्राईज आहे ताई?
ना 900ला पण.
900 रुपये होतील ना ताई याच्यात?
हा, नाही, हा पण कलर चेंज होईल.
होईल का? बघ ग मम्मा.
असं नको मला. काठपदरच नको मला, वेगळंच पाहिजे काहीतरी.
<laughs>
आता काठपदर खूप झाले.
हां, माझ्याकडे पटली का? 2200ची. ती येल्लो पैठणी दाखवा ना. ही येल्लो पैठणी बघ. हा जास्तच येल्लो आहे, भडक. हा.
आणि ते कसं जरा थोडं हे झालं ना, म्हणजे धुतलं ना तर ते आकसल. पुढचं बटन काढलं असतं ते चाललं असतं.
काय?
हां, बघा आता थोडी आकसली ना तर तुम्हाला फिटिंग पण करायला नको, थोडी आकसन ती नॉर्मल.
हे बघ. तुम्हाला नाही घेते बरं का, फक्त व्हिडिओ हे ह्याची साड्या वगैरे.
600.
ही मस्त वाटते ना मम्मा, लाल.
पण हे निघेल का?
नाही.
निघेल बहुतेक.
ही साडीत नाही आतलं. नाही निघत.
दाखव बरं, निघेल असं वाटतंय मला, चमकी ती.
असं वाटतंय तुम्हाला पाण्यात असं नाही हात लावलंय आम्ही, पाण्यात टाकलं.
हा कलर.
100च्या पुढे.
द्या चला. फायनली साड्या वगैरे घेतलेल्या आहे, शॉपिंग झालेली आहे. ज्या साड्या घेतलेल्या आहेत त्याचा ब्लॉग मी पुढच्या वेळेस टाकते. आता हा सध्या फक्त शॉपिंगचा ब्लॉग आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow.